ShabdManPrem, अहो new part. So Shubh Kriya, okay, part आहे 284. Part 283 मध्ये बघितलं होतं आपण, Shubh Kriya मस्त कडल करतात. Then काही वेळाने उठून फ्रेश होतात आणि Kriya जाते किचनमध्ये जेवण बनवते आणि Shubh इकडे वंशिकासोबत बोलत असतो. Then काही वेळाने दोघेही जेवण करतात. तर जास्त जेवण झालं म्हणून Kriya बोलते टेरेसवर जाऊ. Then दोघेही टेरेसवर जातात. तर Shubh विचारतो की खरं कारण सांग, तू माझ्यासोबत का आहेस, काय आवडलं असं? सो आता पुढे बघू. Kriya परत बोलते की Romance तर हा शब्द ऐकताच परत Shubh बोलतो की प्लीज मस्करी बंद कर, खरं काय ते सांग. तर Kriya बोलते की Romance नंतर काळजी, प्रेम. तर Shubh विचारतो की रोमांसमुळे आहे सोबत हेही तेवढंच खरं आहे, कारण तू सर्वात आधी हेच बोलली आहेस आणि आता इतक्यात तुझा Romance करायचा वे पण खूप बोल्ड झालाय, म्हणजे एकदम पॅशनेट असतेस, असं माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड असतेस, असं काहीतरी फील होतं मला तुझ्या रोमांसमधून. आहा. <laughs> तर Kriya बोलते की हो, हे अगदी बरोबर आहे, कारण आता मी एक्सप्रेस करू लागले स्वतःला, म्हणजेच तुझ्यासोबत मी कशी पण काही पण करू शकते, बोलू शकते, राहू शकते, बसू शकते, उठू शकते. म्हणजेच काय तर मिररमध्ये जसं स्वतःला बघतो आपण, तसं मी तुझ्यामध्ये बघते स्वतःला. आहा, ट्रस्ट लेवल तर पूर्ण जीवापेक्षा जास्त आहे असं बोललं तरी चालेल. तर Shubh बोलतो की हे सर्व ठीक आहे, पण जर माझा मूड नसेल कधी आणि तुझाच मूड असेल तर तू आली जवळ आणि किस हग करू लागली आणि मी चिडून बोललो की माझा मूड नाही आहे थांब, तर तू काय करशील? Kriya बोलते की त्यावेळेस दोन पद्धतीने रिॲक्ट होऊ शकते मी. तर एक म्हणजे रोमॅन्टिक, लाईक मी बनवते ना बेबी तुझा मूड म्हणून असं गोदीमध्ये बसते तसंच तुझ्या, आणि दुसरा म्हणजे तू माझा मूड समजून घेऊन Romance करायला नाही कसं बोलला, तुझी हिंमत कशी झाली? तर Shubh विचारतो की अरे हे काय नवीनच, तुझा मूड कधीही होईल म्हणून मी काय कधीही रेडी व्हायचं का? अगं माझा पण काही प्रॉब्लेम असू शकतो ना, मग ते कोण समजून घेणार? तर Kriya बोलते की रोमांसमध्ये प्रॉब्लेम काय असू शकतो, तू मुलगी कुठे आहेस जे पिरियड्स आले म्हणून 5 दिवस लांब राहा वगैरे बोलायला. अय्यो. <laughs> तर Shubh तसंच हसत बोलतो की तू काय वेडी झाली का क्रियू, अगं तू काहीही बोलत आहेस, शांत हो बेबी प्लीज. आणि मला कळून चुकलंय की आता तुझ्या कधीही मूड होऊ दे, मला रेडी नसताना सुद्धा स्वतःला रेडी राहावं लागेल, नाहीतर तू काय करशील, कशी भांडण करशील, काहीच आयडिया नाही. दुसऱ्या कपल्समध्ये नॉर्मली समजून घेतात, पण इथे जरा वेगळं आहे. सो ठीक आहे, नो इश्यू. तर Kriya बोलते की इश्यू असायलाच नाही पाहिजे, नाहीतर Shubh बेटाची काही खैर नाही. तर Shubh बोलतो बरं चल आता जायचं का खाली, हेवी फिलिंग आता नॉर्मल झाली असेल ना, असं इतका वॉक करून गप्पा गोष्टी करून. सो फायनली जायचं की नाही?
तर Kriya बोलते की हो, मला उचलून घेऊन चल, पाय दुखायला लागले माझे, खूप टॉपिक लांबवलो तू, नाहीतर वॉक करून गेलो असतो आपण खाली. तर Shubh बोलतो, आज जरा जास्तच नखरे चालू आहेत तुझे, असं नाही वाटत का तुला? तर Kriyaला सर्व माहीत असतं, पण जाणून इनोसेंट असल्याचं दाखवत बोलते की नाही, मला असं काही नाही वाटत आहे. बरं चल ना, खाली जायचं होतं ना, मला असं उचलून घेऊन चल प्लीज. तर Shubh बोलतो, क्रियू प्लीज, मी आत्ताच जेवण केलंय, सो मी नाही घेऊन जाणार आहे उचलून, यायचं असेल तर ये, नाहीतर बस इथेच एकटी. तर Kriyaला राग येतो आणि तसंच बोलते की ठीक आहे जा तू, मी नाही येणार आहे असं. तर Shubh तसंच विचार करतो मनात की जातो आणि टेरेसवरचा लाईट ऑफ करतो, मग बरोबर धावत खाली येईल. तर टेरेसच्या डोअरच्या बाजूला स्विच असतो, तर Shubh खाली जातो म्हणून येतो आणि लाईट ऑफ करतो, पण Kriya नाही येत आणि जिथे होती तिथेच उभी असते. तर काही सेकंद Shubh तसंच लाईट ऑन करतो आणि बघतो, तर Kriya तिथेच तशीच उभी असते. तर Shubh हसत बोलतो, बेबी प्लीज चल ना ग, जेवण नसतं केलं तर खरंच उचलून काय असं डोक्यावर बसून घेऊन गेलं असतं, प्लीज चल ना बेबी, असं नको ना करू, हां चल चल. तर Kriya बोलते की जेवण झाल्यानंतर बेडवर जातो आपण, तर बेडवर कधी नॉर्मली लेटू देतो का तुम्हाला? कसं पण कुठे पण घेत असतो, लाईक फुल मस्ती करायला बरोबर जमतं तुला, मग असं उचलून घेऊन जायला एवढं काय झालं? तेव्हा तर जेवणानंतर लगेच मस्ती करतो, मग आता तर आपण जेवण झाल्यानंतर इतकं वॉक पण केलाय ना, मग काय प्रॉब्लेम आहे? तर Shubh बोलतो की थांब ट्राय करतो मी, पण जर पडलो तर दोघेही पडणार आपण, ओके? तर Kriya बोलते की एकदा उचलला मला तर डायरेक्ट बेडवर ड्रॉप करायचा आहे, इथे तिथे कुठेही नाही, सो आता पडायचा प्रश्नच नाही. तर Shubh बोलतो की तू हे सर्व जाणून करत आहेस ना, कळतंय मला सर्व. तर Kriya बोलते की हो, तुझं हे नाटक बघून राग येत आहे मला, म्हणून जरा जास्तच करत आहे मी, आता चल पटकन उचलून, नाहीतर पुन्हा नाटकं वाढतील. तर Shubh तसंच बघतो रागात आणि Kriyaचा फेस बघून गालावर चावा घेतो आणि मग उचलून घेतो हसत. तर Kriya बघतच बोलते की बेडवर जाऊ दे, मग एक चावा घेतल्याच्या बदली कुठे किती चावा घेते ते बघशील. तर Shubh तसंच गोदीमध्ये घेऊनच परत गालावर चावा घेतो. तर यावेळेस गाल असं पकडूनच ठेवतो, थोडं थोडं जोरात चावा घेत. तर Kriya चांगलं दुखतं, तर असंच आ मम्मा असं म्हणून ओरडते. Then तसंच बोलते, फक्त खाली चल तू नालायक, तुला सांगते मी. तर Shubh तसंच स्माईल करत Kriyaला बेडरूममध्ये घेऊन जातो फायनली. सो बेडरूममध्ये घेऊन येतात Shubh मस्त Kriyaला बेडवर झोपवतो आणि स्वतः उठून जायच्या तयारीत असतो. तर इतक्यात मागून Kriya पकडून घेते आणि तसंच बेडवर स्वतःवर खेचत बोलते की कहा चले बेटा, चल इकडे ये तू शांतपणे.
असं बोलतच Kriya झोपवते Shubhला बेडवर आणि मस्त स्टमकवर बसते. Then Shubhचे दोन्ही हात पकडून बोलते की काय चाललं होतं आता टेरेसवरून खाली येताना, सांग मला, बोल बोल काय चाललं होतं. तर Shubh बोलतो की प्लीज क्रियू, मस्करी करू नको, आत्ताच जेवण केलंय आपण, सो मला दुखेल स्टमकमध्ये ग, प्लीज असं नको ना करू बेबी, हां प्लीज. तर Kriya बोलते की मग मी तुला बोलली होती ना की बेडरूममध्ये त्रास दिलेला मला बदला घेईन मी म्हणून, मग तेव्हा का नाही ऐकलं माझं? तेव्हा बरोबर तुला हवं ते करत खिकी करत हसत होता ना, मग आता मला हवं ते करू दे, कळलं? तर Shubh बोलतो की काय करायचं आहे तुला सांग. तर Kriya बोलते की मी करून दाखवतोय, बाकी तुला करताना कळेल काय ते, मी असं सांगणार नाहीये, ओके. तर Shubh ठीक आहे बोलून टी शर्ट काढू दे बोलतो. तर Kriya लगेच नको बोलत सांगते की असं काही करायचं नाही आहे मला, सो प्लीज शांत बस. तर Shubh बॉक्सरकडे हात घेऊन जातो. तर Kriya बोलते ए शी यार Shubh तू प्लीज काय चाललंय तुझं? <laughs> So cute. Shubh हसायला लागतो आणि तसंच बोलतो की अगं तुला हेही करायचं नाही तेही करायचं नाही, मग नक्की काय करायचं आहे बोल. तर Kriya डिम लाईट ऑन करते आणि टी शर्ट काढते तसंच आणि Shubhवर सरळ झोपून घेते आणि बोलते की असं शोल्डरपासून कमरेपर्यंत मसाज कर, जसं तू प्रॉमिस केलं होतं मला तसं, चल चल स्टार्ट कर पटकन. तर Shubh बोलतो की बेबी मला उठून करू दे, एकदम परफेक्ट प्रेशर देत करतो, म्हणजे तुला पण मसाज फील होईल. ते असं प्रेशर दुसरीकडे लागत आहे ग आणि तुला ते नको आहे असं. <laughs> My God. तर Kriya लगेच Shubhच्या लिप्सवर फिंगर ठेवत बोलते की जेवढा बोलली तेवढा कर, बाकी कुठे काय व्हायचं ते होऊ दे, प्लीज तुला जे बोलले ना त्याकडे जास्त लक्ष असू दे म्हणजे झालं. तर Shubh बोलतो की अच्छा मला या नाजूक कामात लावून स्वतःला दुसरं काही हवं ते होत आहे म्हणून असं बोलत देत आहेस ना तू. तर Kriya असं करून शांत करते Shubhला आणि मग तसं Shubh मस्त शोल्डर टू वेस्ट मसाज करून देतो आणि मग Kriya तसंच फील करून घेत डीप जाते आणि तसंच Shubhच्या लिप्सवर किस करू लागते. Then same response देत Kriyaला Shubh साईडला घेतो आपल्यापासून. ओ बाप रे, very danger. So next part is coming soon guys. <laughs> So part 285 मध्ये बघणार आहे आपण आता हा Romanceचा लेवल कुठपर्यंत जातो आणि काय काय बघायला मिळेल आणि नक्की दोघे किती वेळाने झोपी जातात आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor ShubhWasekar. हां.